आज दिनांक चौदा मार्च वार गुरुवार शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेललाही ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. नुकसान भरपाईसाठी शेकडो शेतकऱ्यांच्या ठिय्या, पाण्याचा साठा वाढवा यासाठी भातसा धरणाची दोन हजार पाच साली उंची वाढवण्यात आली होती. मात्र धरण पात्रातील पिंपळवाडी येथील अनेक शेतकऱ्यांची जमीन पाण्याखाली जाऊन शेती नापीक झालेली आहे. यामुळे स्थानिक शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आलेली आहे. असे असताना नुकसान भरपाई दिली जात नसल्याने शेतकऱ्यांनी भातसा धरण कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलेले आहे. याची दखल भातसा धरणाच्या उपअभियंता यांनी घेत जमिनीची मोजणी करून मोबदला देण्याचा प्रयत्न करू असे आश्वासन देखील दिलेले आहे. अकोटी जिल्हा अकोला या ठिकाणी कापूस दरामध्ये काहीशी सुधारणा, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कापसाला या ठिकाणी मिळालेला आहे आठ हजार दोनशे चाळीस रुपयांचा बाजारभाव. तसेच पाहायला गेलं तर या बाजार समितीमध्ये कापूस दरामध्ये आपल्याला चांगली वाढ पाहायला मिळत आहे. मागच्या एक दोन दिवसापूर्वी कापूस दरामध्ये काहीशी घट झालेली होती, परंतु आता पुन्हा एकदा कापसाला चांगला बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील पावती पाहायला गेलं तर ही पावती अकोट येथीलच आहे. या पावतीमध्ये देखील पाहू शकता आठ हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांचा कापसाला बाजारभाव मिळालेला आहे. राज्यातील कृषी क्षेत्रासाठी ऐतिहासिक दिवस, शेतकऱ्यांना दिवसा वीज, पुढच्या वर्षी चाळीस टक्के कृषी फीडर सौर ऊर्जेवर. महाराष्ट्रातील कृषी क्षेत्रासाठी आजचा दिवस ऐतिहासिक ठरलेला आहे. सुमारे नऊ हजार मेगावॉट सौर ऊर्जेसाठी विकास कामांना देकार पत्र लेटर ऑफ अवॉर्ड आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलेला आहे. यातून चाळीस हजार कोटी रुपये गुंतवणूक होणार असून पंचवीस हजार रोजगार निर्माण होणार आहे. हंगामाच्या अखेरीस शेतमाल दरात किंचित सुधारणा, कापूस व तुरीत अल्पशी तेजी, लाभाचे धनी शेतकरी की व्यापारी. सध्या पाहायला गेलं तर बाजार समितीने आहे आवक व दर जर पाहायला गेलं तर गुरुवारी अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीत अकरा हजार एकशे सत्तावन्न क्विंटल हरभऱ्याची आवक झालेली होती. किमान पाच हजार शंभर रुपये तर कमाल सहा हजार शंभर रुपये अर्थात सरासरी पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तसेच तुरीला दहा हजार चारशे बारा रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतानाच आपल्याला पाहायला मिळालेला आहे. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक देखील बातमी आलेली आहे. त्यापूर्वी कांद्याच्या दराबाबत छोटीशी अपडेट. कांद्याच्या वाढत्या भावावर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने केली योजना, बफर स्टॉक करून किमती नियंत्रित करणार. केंद्र सरकार यावर्षी बफर स्टॉक करण्यासाठी पाच लाख टन कांदा खरेदी करणार आहे, याचा विचार सुरू आहे. दर वाढल्यास किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. National Cooperative Consumers Federation of India Limited आणि National Agriculture Cooperative Marketing Foundation of Limited यासारख्या एजन्सी सरकारच्या वतीने कांद्याची खरेदी करतील असे सूत्रांनी जे आहे ते सांगितलेले आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी, नुकसान भरपाई आली, अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळणार. त्यात अनुदानासंदर्भात अधिक माहिती आता आपण पाहूयात. सध्या जर पाहायला गेलं तर खूप सारे शेतकरी मित्र पीक विमा नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. तसेच पाहायला गेलं तर काही शेतकऱ्यांचे असे देखील म्हणणे आहे की जालना असेल, संभाजीनगर असेल, बीड असेल, काही भागात अजून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. तर नुकसान भरपाई कधी मिळणार याच प्रतीक्षेत शेतकरी आता पाहायला मिळत आहे. जर आता पाहायलाच गेलंच तर जून जुलै दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये आपल्याला अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे शेत जमिनीचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे व त्यातली त्यात आता यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळाचं सावट देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळे जे आहे ते शेतकऱ्यांना आता एक चांगली मदत हवी अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तर जून जुलैच्या या अतिवृष्टीमुळे आता नुकसानकरिता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे आता लवकरच मदत मिळेल असं सांगण्यात येत आहे. हापूस करतोय अख्ख्या जगावर राज, दररोज नऊ हजार पेट्यांची होते निर्यात. मुंबईमधून हवाई व सागरी मार्गाने आंब्याची निर्यात होत आहे. यावर्षी जर आपण पाहायला गेलं तर चाळीस ते पन्नास देशांमधील नागरिकांना भारतीय आंब्याची चव घेता येणार आहे असं सांगण्यात येत आहे. तसेच जर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आंब्याची आवक वाढू लागलेली आहे. यावर्षी हापूसला विदेशातून मागणी वाढत आहे. आखाती देशांमध्ये प्रतिदिन आठ ते नऊ हजार पेट्यांची निर्यात होऊ लागलेली आहे. राज्यातील तेवीस कोटी शेतकऱ्यांना मिळतोय पीक विमा योजनेचा लाभ. लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये पाहायला मिळत आहे झपाट्याने मोठी वाढ. सध्या जर पाहायला गेलं तर इथे सांगण्यात येत आहे तेवीस कोटी शेतकऱ्यांना आता जे आहे ते पीक विमा योजनेचा लाभ मिळत आहे, तर लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये वाढ झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. संभाव्य तुटवडा टाळण्यासाठी युरिया व डी ए पी खतांचा साठा संरक्षित करण्याच्या दिल्या सूचना. राज्यात आगामी खरीप हंगामाच्या कालावधीमध्ये युरिया व डी ए पी खतांच्या तुटवडा जे आहे ते भासू नये या दृष्टीने युरिया व डी ए पीच्या संरक्षित साठा करण्यात यावा अशा सूचना ज्या आहेत ते कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आता सध्या परिस्थितीला दिलासादायक वातावरण पाहायला मिळत आहे. पावसाच्या लहरीपणामुळे यंदा सोयाबीन, तूर, कापसाच्या उत्पादनात घट. त्यातली त्यात हळद काढणीला लगबग, मिळतोय हळदीला चांगला बाजारभाव. सध्या जर पाहायला गेलं तर यंदा हळदीला समाधानकारक भाव मिळत असल्याने काही प्रमाणात का होईना शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. तसेच पावसाच्या लहरीपणामुळे यंदा सोयाबीन, तूर, कापूस उत्पादन घटलेले आहे. त्यातच या शेतमालाला भावही जे आहे ते समाधानकारक मिळत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण पाहायला मिळत आहे. सध्या जे आहे ते कमी भाव तर आहेच, अडचणीमध्येही भर पडलेली आहे, परंतु यंदा हळदीला समाधानकारक भाव मिळत असल्याने काही प्रमाणात का होईना शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. सध्या जवळा पानसाळ भागात हळद काढणीला लगबग जे आहे ते सुरू झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यातील काही जिल्ह्यात पीक विमा देण्यास होणार सुरुवात. तर चला पाहूयात याबाबत एक अपडेट व तुमच्या जिल्ह्याचे काय नाव आहे ते एकदा कमेंट करून सांगा. तुम्हाला जर पीक विमा मिळाले नसेल तर जिल्ह्याचे नाव सांगा, त्या जिल्ह्याबाबत ही आपण जे आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये अपडेट ही देत राहू. सबस्क्राईब करा. तर पाहायला गेलं सध्या तर राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये पीक विमा मंजूर झालेला असून ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा अद्याप अजिबात पीक विमा मिळालेला नाहीये अशा शेतकऱ्यांना पीक कापणीचा अंतिम अहवालानुसार पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे. राज्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत पाहायला गेलं तर पीक विमा मिळालेला नसून या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता लवकरच पीक विमा मिळेल असंही सांगण्यात येत आहे. तसेच पाहायला गेलं तर आता पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार पीक विम्याचे वितरण सुरू करण्यात आलेले आहे असंही जे आहे ती माहिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जे आहे ते पीक विमा मिळालेला नव्हता मागच्या काही वेळेस, तर आता त्या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. आता तुम्हाला पीक विमा मिळालेला नसेल तर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. झळा पाणी टंचाईने डाळिंबाच्या बागा उजाड, शेतकरी फिरवत आहेत डाळिंबाच्या झाडावरती कुऱ्हाड. सध्या पाहायला गेलं तर मार्च महिन्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे. विकत पाणी घेऊन फळबागा वाचवण्यासाठी प्रयत्न असफल होत असल्याने शेतकरी डाळिंबाच्या झाडावर डायरेक्ट कुऱ्हाडच जे आहे ते फिरवत आहेत. सध्या पाहायला गेलं तर जीवापाड जपलेली बाग तोडताना शेतकऱ्यांना अश्रू अनावर होत आहेत. तसेच आता शेतकऱ्यांना जे आहे ती मदतीची देखील गरज आहे. बुलढाणा जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना अजून जे आहे ती मदत मिळालेली नाहीये अशा शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर तेथील शेतकऱ्यांना पीक विम्याचा देखील लाभ मिळालेला नाहीये असं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जर पाहायला गेलं तर यावर्षी तूर, सोयाबीन, कापूस यांना जे आहे ती खूप कमी प्रमाणामध्ये बाजारभाव मिळत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही मदतीची अपेक्षा जी आहे ती सरकारकडून पाहायला मिळत आहे. तर चला पाहूयात एक फायनान्शियल छोटीशी update, share market stock market बाबत एक छोटीशी अपडेट आहे. चढ उतारात ही सेन्सेक्सची एकशे पासष्ट अंकांनी उसळी. सध्या पाहायला गेलं तर शेअर मार्केट बाबत चढ उतारात सेन्सेक्सची एकशे पासष्ट अंकांनी उसळी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. जर शेतकरी मित्रांनो तुमच्यापैकी जर कोणाला अपस्टॉकचे जे आहे ते डीमॅट अकाउंट ओपन करायचे असेल तर तुम्ही या नंबरवरती संपर्क साधू शकता व तुम्ही इन्व्हेस्टमेंटही करू शकता. ज्यांना अकाउंट खोलायचे असेल ते आपल्या या नंबरवरती संपर्क नक्की करा. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल ही सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.